चालू घडामोडी प्रश्नसंच सोळा जुलै दोन हजार पंचवीस. एक. नुकतेच कोणत्या भारतीय वैज्ञानिकाला रमन रिसर्च मेडल दोन हजार पंचवीस सन्मान मिळाला आहे? A doctor Anuradha Joshi, B doctor Rakesh Nair, C doctor Sheetal Deshmukh, D doctor Vineet Kumar. उत्तर सी डॉक्टर शीतल देशमुख. दोन. नुकत्याच सुरू झालेल्या नॅशनल स्किल ट्रॅकिंग पोर्टलचा उद्देश काय आहे? ए युवकांचे स्किल मॅपिंग, बी रोजगार संधी, सी प्रशिक्षण नोंदणी, डी वरील सर्व. उत्तर डी वरील सर्व. तीन. भारत सेमीकंडक्टर मिशन दोन पॉईंट शून्य कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? ए विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालय, बी माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय, सी वाणिज्य मंत्रालय, डी ऊर्जा मंत्रालय. उत्तर बी माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय. चार. नुकतेच कोणत्या शहरात A I medical research park सुरू करण्यात आला आहे? ए मुंबई, बी चेन्नई, सी बेंगळुरू, डी भुवनेश्वर. उत्तर सी बेंगळुरू. पाच. दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि कोणत्या देशाने ग्रीन मॅरिटाईम पार्टनरशिप साईन केली आहे? A Singapore, B Netherland, C Japan, D Brazil. उत्तर ए सिंगापूर. सहा. वन स्टुडंट वन स्किल मोहीम कोणत्या संस्थेने सुरू केली आहे? A U G C, B A I C T E, C N C E R T, D C B S E. उत्तर ए यू जी सी. सात. नुकतेच कोणत्या भारतीय खेळाडूने वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स गोल्ड दोन हजार पंचवीस जिंकले आहे? ए प्रवीण कुमार, बी एकता भाटिया, सी देविका मल्होत्रा, डी नरेंद्र रणधीर. उत्तर ए प्रवीण कुमार. आठ. भारतातील कोणते रेल्वे स्टेशनला India's first fully solar powered station मान्यता मिळाली आहे? ए भोपाळ, बी जयपूर, सी सिकंदराबाद, डी सुरत. उत्तर बी जयपूर. नऊ. डिजिटल सेवा अभियान दोन हजार पंचवीसचा उद्देश काय आहे? ए ग्रामीण भागात डिजिटल सेवा, बी सायबर सुरक्षा, सी सरकारी योजना पोहोचवणे, डी वरील सर्व. उत्तर डी वरील सर्व. दहा. सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या दिवशी जागतिक स्तरावर वर्ल्ड स्नेक डे साजरा केला जातो? ए वन्यजीव संरक्षण दिन, बी सर्प दिन, सी निसर्ग संवर्धन दिन, डी जैवविविधता जागरूकता दिन. उत्तर बी सर्प दिन.